ये रे कृष्णा तिरीच्या vasanarya, ये रे krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये रे krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये krishna तिरीच्या वसणाऱ्या.
वा सर वा.
ये रे औदुंबरी बसणाऱ्या, ये औदुंबरी बसणाऱ्या, ये औदुंबरी, ये औदुंबरी, ये रे औदुंबरी बसणाऱ्या, ये krishna तिरीच्या, krishna तिरीच्या, krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये रे krishna तिरीच्या वसणाऱ्या, ये काशायांबर घेणाऱ्या, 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 काशायांबर घेणाऱ्या, काशायांबर घेणाऱ्या, काशायांबर घेणाऱ्या, ये काशायांबर घेणाऱ्या, ये पायी खडावा ये रे ये रे पायी खडावा, पायी खडावा, ये रे पायी खडावा, खडावा, पायी खडावा घालणाऱ्या, ये रे पायी खडावा, खडावा, पायी खडावा, पादुका पायी खडावा घालणाऱ्या, ये भस्मोद्धूलन करणाऱ्या, ये भस्मोद्धूलन करणाऱ्या, ये दंड कमंडलू घेणाऱ्या, ये रे दंड कमंडलू, कमंडलू दंड कमंडलू, कमंडलू दंड कमंडलू, कमंडलू दंड दंड कमंडलू, दंड कमंडलू दंड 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 कमंडलू, दंड कमंडलू कमंडलू दंड कमंडलू घेणाऱ्या ये रे दंड कमंडलू घेणाऱ्या ये रे कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या ये रे कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या ये. क्या बात, क्या बात. स्वभक्त संगे असणाऱ्या ये भक्ताभीप्सित करणाऱ्या स्मरता दर्शन देणाऱ्या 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 स्मरता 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 ये रे स्मरता दर्शन देणाऱ्या स्मरता दर्शन देणाऱ्या ये वासुदेवाच्या ये रे वासुदेवाच्या ये रे वासुदेवाच्या ये रे वासुदेवाच्या देवाच्या वासुदेवाच्या ये रे वासुदेवाच्या कैवाऱ्या ये कैवाऱ्या ये रे वासुदेवाच्या कैवाऱ्या ये कैवाऱ्या ये रे कैवाऱ्या ये रे कैवाऱ्या ये रे कैवाऱ्या ये कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या ये रे कृष्णा तिरीच्या ये रे कृष्णा तिरीच्या कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या ये कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या ये रे औदुंबरी बसणाऱ्या ये औदुंबरी बसणाऱ्या ये कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या ये कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या ये कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या ये कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या ये बसणाऱ्या ये बसणाऱ्या ये बसणाऱ्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सर्वांनी
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव. सर्वांच्या चरणी.
नमस्कार करून नाट्यपदातली एक भैरवी गातो. गायनात जेवढं काही चांगलं वाटलं असेल, बरं, ते माझ्या गुरुजींचं आणि माझ्या सद्गुरूंचं, आणि ज्या काही चुका झाल्या असतील त्या आपण सर्व मातृपितृस्वरूप श्रोते उदार अंतःकरणाने आपल्या पदरात घ्याव्यात. पुन्हा उपक्रमोपसंहार या न्यायानं हरिदासाची कथा मूळ पदात कीर्तनात माऊलींच्याच भाषेत सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. न्यून ते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे हे तुमते विनवितो असे.
वा.